अर्धनग्न बेमुदत उपोषणाचा आज सातवा दिवस. उपोषणकर्ते शेषराव कोरनुळे, सावरगाव थोट यांची प्रकृती खालावली. अंगात थरथरी सुटली असल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. अहमदपूरच्या पंचायत समिती कार्यालयासमोर सावरगाव थोट येथील रहिवासी शेषराव कोरनुळे हे सोमवार दिनांक 5/1/2026 पासून त्यांच्या वडिलोपार्जित घर क्रमांक 36चा फेरबदल कशाच्या आधारावर केला, सदर जागेचे क्षेत्रफळ 2001-2च्या रेकॉर्डप्रमाणे दुरुस्त करून नमुना 8ला लावून द्यावे व ग्रामपंचायतीने अतिक्रमण केलेली जागा खुली करून द्यावी या मागणीसाठी गेल्या 7 दिवसापासून बेमुदत उपोषण करत आहेत. उपोषणार्थ्याची प्रकृती खालावत आहे, परंतु उद्या ग्रामपंचायतीची बैठक बोलावून त्यात निर्णय होईल असे विस्तार अधिकारी सुळे म्हणत आहेत. या उपोषणास युवा नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी भेट दिली व अहमदपुरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारावर नाराजी व्यक्त केली. प्रशासन गांभीर्याने घेत नसल्याने सदरील उपोषणार्थ्याच्या जीवास हानी पोहोचू शकते, पण प्रशासनाचं घोडं आडलंय कुठं हेच समजत नाही. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Jay Hind News Marathi. Subscribe करा, अपडेट रहा. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर.
काहीच नाही, नंगा नाच आहे प्रशासनाचा हे. अरे अशी माणसं जर 6-6 दिवस उपोषणाला बसली, माळकरी माणूस, आणि याच्यावर तर बघ.